श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा वेफर्स किंवा बटाटा चिप्स. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच किलो बटाटा. ते मी स्वच्छ धुवून वरची माती काढून घेतलेली आहे आणि असं पिलरच्या साहाय्याने पील करून घेणार आहे आणि वेफर्स बनवायच्या मशीनने असे वेफर्स बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता मी सगळे वेफर्स बनवून घेतलेले आहेत आणि ते रात्रभर भिजायला ठेवले होते.
चिप्स झालेली आहेत.
आता एका टोपमध्ये मी मीठ टाकलेलं आहे
आता हे स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण हे जे बटाटा वेफर्स आपण बनवलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि जस्ट दोन मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
आता मी दोन
जास्त शिजवून घ्यायचे नाही, नाहीतर आपले वेफर्स असे खूप तुटतात. असं आपण जेव्हा पसरवतो तेव्हा ते एकदम चुरा होतो. त्यामुळे जस्ट दोन मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत गरम पाण्यामध्ये. बघू शकता तुम्ही इथे मी दोन वे दोन बॅचमध्ये असे दोन मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. पाच किलोचं प्रमाण तुम्ही बघू शकता, हे इतक्या प्रमाणात आपले वेफर्स होतात आणि वाळवून हे खूप कमी होतात, दिसायला असे आपल्याला जास्त दिसतात. आता मी हे शिजल्यानंतर दोन मिनिटानंतर चाळणीमध्ये असे गाळून घेणार आहे, पाणी निथळून घेणार आहे आणि त्यानंतर असं प्लास्टिकवरती फॅनच्या खाली एक एक वे एक एक वेफर्स असे पसरवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी आता सगळे वेफर्स इथे पसरवून घेत आहे. तुमच्याकडे उन्हात असेल तर तुम्ही उन्हामध्ये पण हे सुकवू शकता. मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे. दोन दिवस लागतील आपल्याला एकदम असे चांगले वेफर्स सुकवून घ्यायला. अशा प्रकारे मी सगळे चिप्स पसरवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी सगळे वेफर्स दोन दिवसासाठी सुकायला टाकलेले आहेत. दोन दिवसानंतर आपले वेफर्स बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छान कडक असे वाळ वाळून झालेले आहेत. तर मी नंतर थोडंसं गॅलरीमध्ये असं ठेवणार आहे.
हे बघा, एवढे छान आपले चिप्स, किती छान आपले असे वेफर्स झालेले आहेत. तुम्हाला मी थोडेसे तळून दाखवते. बघू शकता तुम्ही, तुरटी न टाकता आपले पांढरे शुभ्र असे चिप्स झालेले आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, अशा सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आपले चिप्स एकदम छान असे झालेले आहे. तेल थोडंसं जास्त गरम झालेले आहे, त्यामुळे थोडेसे लालसर दिसत आहेत तुम्हाला. खूप पातळ असतात, नाजूक असतात, त्यामुळे ते लगेच तेल थोडं गरम झालं की लालसर होतं, त्यामुळे पटकन काढायचे असे तळून. बघू शकता तुम्ही, मस्त आपले चिप्स तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप छान जमतील. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.